नमस्कार, मी पंजाब डख. काय म्हटलं होतं ना, स्त्रीचं आगमन होणार आहे आणि राज्यात पावसाला सुरुवात होणार, तर राज्यामध्ये काय झालं, ठिकठिकाणी पावसाला सुरुवात झाली. मग आता परत काय होणार आहे तर तुम्हाला सांगतो, राज्यामध्ये आज आहे चार सप्टेंबर पाच सहा सातच्या दरम्यान म्हणजे सोलापूर जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे, सांगलीकडे पडणार आहे, साताऱ्याकडे पडणार आहे, त्याच्यानंतर इकडं पुणेकडे पडणार आहे, अहिल्यानगरकडे पडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्रातले जे काही आवर्षण काळातले आवर्षण जिल्हे आहेत आणि काही तालुके आहेत बघा, त्याच्यामध्ये कोणता अहिल्यानगर जिल्ह्यामधले काही तालुके आहेत, बीड जिल्ह्यातले कडाआष्टी भागातले काही तालुके आहेत, सोलापूर जिल्ह्यातले आटपाडी एक भाग आहे असा आहे की ते आवर्षणमध्ये मोडतो. तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी सांगतो की काही भागामध्ये आत्तापर्यंत म्हणजे पाऊस मुंबई येत नाही, पण त्यांना एक सांगू इच्छितो की काय होणार आहे की सप्टेंबरचा म्हणजे परतीचा पाऊस मात्र तुम्हाला खूप पडणार आहे. तुमचे वडे नाले वाहणार आहे, कोणाचं एखादं शेतातळ शेततळे भरायचे राहिले असेल तर ते शेततळे देखील भरून जाणार आहेत. म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुमच्या अहिल्यानगरमध्ये देखील काही तालुक्यामध्ये पाऊस कमी पडलेला आहे, काहींना म्हणजे पाणी तळ्यामध्ये पाणी नाही, तर त्या देखील त्यांना सांगू इच्छितो की काही जे आवर्षण भाग आहे त्या देखील पडणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. आणि त्याच्यानंतर परत काय सांगू इच्छितो की मला जालना जिल्ह्यातला रोहिलागड या भागातल्या शेतकऱ्याचा फोन आला होता की रोहिलागडमध्ये जालन्याकडे सगळीकडे मुसळधार पाऊस झाला, अतिमुसळधार झाला, पण रोहिलागड एक असा परिस भाग आहे ते रेन शॅडो खाली येतं, म्हणजे तिथं पाऊस कमीच असतो. तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सप्टेंबरमध्ये तुमच्या रोहिलागडचं ते तळं भरून जाणार आहे, म्हणून तुमच्यासाठी सर्वप्रथम ही आनंदाची बातमी. कारण की आता जे आता त्याच्यात काही तळ्यात अर्ध पाणी येणार आहे त्या रोहिलागडच्या, आणि त्याच्यानंतर जे चा म्हणजे सप्टेंबर महिन्यात जे पडेल तर ते तुमचं तळं भरून जाणार आहे, म्हणून तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी. त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो की कोकणातला पाऊस म्हणजे त्याच्यानंतर चार पाच सहा सप्टेंबर सप्टेंबरचा ते देखील कोकणमध्ये संपूर्ण कोकणपट्टी चालू राहणार आहे, म्हणून हे कोकणातल्या जनतेने हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आता हे अठ्ठावीस आता हे पावसाचे दिवस तुम्हाला सांगितलं होतं, काय करा लक्षात ठेवा आणि मग तुम्हाला जशी कामे करायचे तसे करू शकता. आता हे अठ्ठावीस एक दोन तीन पर्यंत कमी होईल, त्याच्यानंतर राज्यात परत चार ते सप्टेंबर पुन्हा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत काय होणार आहे, सप्टेंबरच्या मध्ये दुसऱ्या आठवड्यात देखील पाऊस येणार आहे, सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात देखील पाऊस पडणार आहे. मी तुम्हाला मागच्या अंदाजाचं सांगितलं होतं ना की यावर्षी जूनमध्ये थोडा पाऊस कमी होईल, जुलैमध्ये जूनपेक्षा जास्त होईल, जुलैमध्ये जास्त होईल, जुलैपेक्षा ऑगस्टमध्ये जास्त होईल आणि ऑगस्टपेक्षा सरासरीपेक्षा सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस होईल असं मी सुरुवातीला सांगितलं होतं. आणि परत एक सांगतो की दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे, म्हणून हे देखील दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे, म्हणून हे देखील थंडीचा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यात पण परत एकदा सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन आज अठ्ठावीस तारखेला चांगला जरा जोराचा पाऊस होणार, अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस हे तीन दिवस मात्र राज्यात पावसाचे आहेत, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर चार सप्टेंबर नंतर चार पाच सहा सात आठ ते चार दिवस पावसाचे राहणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर उद्या एक लगेच मेसेज दिला जाईल. धन्यवाद.